आज आपण बघणार आहोत की पोषण पोषण बागेचे आहारातील महत्त्व आणि पोषण बागेचे लागवड तंत्रज्ञान. तर फार पूर्वी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी एक छान अशी सुंदर वाक्य म्हटलेलं आहे की घराभोवती बाग केली सांडपाण्यावरी, झाडे वाढविली, फळा फुलांची रोपे वेली, भाजीपालांच्या नित्या. आता जर महिलांनो आपण आपल्या रोजच्या आहारामध्ये जसे की आठशे ग्राम भाज्या खाल्ल्या पाहिजे किंवा शंभर ग्राम फळभाज्या खाल्ल्या पाहिजे. तर त्यांचा रोजच्या आहारामध्ये एवढा जर आपण फळांचा समावेश जर केला तर पूर्ण आहार पुरी परिपूर्ण होण्यास मदत होतो. परंतु महिलांनो एवढा क्षमतेचा आहार आपण रोजच्या आहारामध्ये घेतो का? तर नाही घेत. तर नाही घेत त्याच्यामुळे का होते की महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात आजारांना सामोरे जावे लागते. त्यामध्ये ॲनिमियासारखे म्हणजे रक्तदाब व एच बीचे प्रमाण कमी होणे, लहान मुलांना कुपोषितपणा या आजारांना सामोरे जावे लागते. तर अशा आजारांना कमी करण्यासाठी तर काय खाल्ले पाहिजे? तर रोजच्या आहारामध्ये ताज्या भाज्यांचा व फळांचा समावेश आपण जर केला तर आपली रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. शिवाय आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये सूक्ष्मजीवाणूंचा शर मानवी शरीराच्या शरीरामध्ये प्रवेश होतो आणि ते वेगवेगळ्या रोगांना आजारी पडत असतात. तर या सूक्ष्मजीवाणूंच्यापासून मानवाचे संरक्षण करण्यासाठी सुरक्षित अन्न घटकाचा समावेश आपल्या आहारामध्ये केला पाहिजे. तर हे सूक्ष्म अन्न सुरक्षित अन्न घटक कशामधून मिळतील? तर ते जीवाणू आणि आपल्या खनिजामधून मिळतील. तर हे जीवाणू आणि खनिजे हे कशामधून मिळतील? तर ते तुमच्या ताज्या भाज्यांच्या आणि फळांच्या सेवनामधून तुम्हाला ते मिळतील आणि तुमच्या रोगप्रतिकारशक्ती वाढून तु या रोगांना तुम्ही बळी कमी पडण्यास हे होतो. त्याच्यामुळे का होते की आपण परसबाग ही लावली पाहिजे. परसबागेसाठी आपण का त्याच्यामध्ये काय काय केलं पाहिजे? परसबागेमध्ये आपण पालेभाज्यांचा समावेश केला पाहिजे. पालेभाज्या कोणत्या? त्याच्यामध्ये पालक झालं, मेथी झालं, कोथिंबीर झालं, शेपू झालं, लाल माठ झाली, हिरवी भाजी झाली, आंबाडी यांचा समावेश आपण यांची ज पोषण बागेमध्ये लागवड केली पाहिजे, त्याची जोपासना केली पाहिजे आणि आपल्या आहारामध्ये त्याची समावेश केला पाहिजे. तसंच फळभाज्यांमध्ये फळभाज्यांची पण आपण पोषण बागेत लागवड केली पाहिजे. फळभाज्यांमागे टोमॅटो झालं, मिरची झालं, वांगी झाली, भेंडी झाली, या भाज्यांची आपण याच्यामध्ये लागवड करायची. तसेच वेलवर्गीय भाजीपालांची पण लागवड केली पाहिजे. वेलवर्गीय भाजीपालामध्ये कारली झाली, दोडकी झाली, काकडी झाली, गवार झाली, चवळी झाली, ह्या भाज्यांचा समावेश जर केला तर त्यातून मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रथिनांचा जीवनसत्वे मिळते आणि आपली रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास काय मदत होते. आता आपण बघितलेलं आहे की मागे कोरोनाचा आजार मोठ्या प्रमाणात आलेला होता आणि त्या त्याच्या कमी करण्यासाठी आपण रोजच्या आहारामध्ये व्हिटॅमिन सीची गोळ्या हे खात होतो. परंतु या व्हिटॅमिन सीच्या गोळ्या जर आपण आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश जर केला तर त्याचा जास्त प्रभाव दिसून येतो. मग हे व्हिटॅमिन सी आपल्याला कशामधून मिळतील, तर हे व्हिटॅमिन सी आपल्याला ज्या फळांमध्ये आंबट आणि तुरट असा चव असते त्या फळांमधून आपल्याला व्हिटॅमिन सीची गरज हे पडते. तर ते आंबट आणि तुरट फळे कोणती, त्यामध्ये लिंबू झाला, आवळा झाला, पेरू झाला, या फळांमधून आपल्याला व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात मिळते. त्यामुळे जर आपल्या पोषण बागेमध्ये या फळपिकांची जर आपण लागवड केली तर आपण भरपूर आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश कर करून व्हिटॅमिन सी व्हिटॅमिन सी आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्या आहारात वाढून आपण रोगप्रतिकारशक्तीही वाढवू शकतो. त्याचबरोबर आपल्या आहारामध्ये कंदवर्गीय प फळपिकांचा पण आपण समावेश केला पाहिजे. कंदवर्गीयमध्ये रताळी झाली, गाजर झाला, मुळा झाला, याचा सलाद म्हणून आपण आपल्या आहारामध्ये मोठ्या प्रमाणात समावेश हा केला पाहिजे. तसेच शेवगा हे एक चांगलं भाजीपाला पीक आहे. त्याच्यामध्ये कॅल्शियमचे मोठं कॅल्शियमचं मोठं प्रमाणात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन आहे. जे महिलांना पायांचे वगैरे आजार होतात ते कॅल्शियमच्या कमतरतेमुळे असतात. जर त्यांनी शेवगा या भाजीपाला पिकांचा आपल्या रोजच्या आहारामध्ये जर समावेश केला तर त्यांना त्याचा नक्कीच जास्त फायदा होऊ शकतो. त्यामुळे आपल्या बागेमध्ये एक तरी शेवग्याचे झाड हे आपल्या आहारामध्ये बागेमध्ये असलं पाहिजे आणि बागेमध्ये असेल तर आपण त्याचा जास्तीत जास्त आपल्या आहारामध्ये समावेश करतो. म्हणजे शेवग्याच्या पिकाच्या पासून आपण भाजी तयार करू शकतो, त्यांच्या पालांच्या पासून आपण पराठे तयार करू शकतो, मुलांनाही त्यांची पावडर तयार करून करून त्यांचे पराठे बनवून देऊ शकतो. अशा प्रकारे जर आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश जर झाला तर जो कमजोरपणा, कुपोषितपणा बाळांमध्ये आहे आणि महिलांमध्ये कॅल्शियमचे प्रमाण आहे ते कमी होण्यास मदत होते. दुसरं म्हणजे पोषण बाग जर आपल्या महिलांनी जर लागवड जर केली तर ह्या घटकांचा आपण हे करू शकतो. दुसरं, ज्या महिलांना समजा घराच्या बाजूला किंवा समोर जागा नसेल तर त्यांनी टेरेस गार्डनचा पण वापर केला पाहिजे. आपल्या घराच्या छतावर रिकाम्या बादलीमध्ये किंवा टफामध्ये जर आपण पालेभाज्यांची लागवड जर केली तर त्याच्यामधूनही आपल्याला जीवनसत्वे हे मिळू शकतात. तर जसे आपण जर म्हटलेलं आहे की कोरोना जो आजार होता त्याच्यावर कोणतीही औषध आजपर्यंत निघालेली नाही आहे. परंतु या आजारावर मात जर करायचं असेल तर आपल्याला अन्न घटका अन्न हेच औषध आहे. अन्न अन्न म्हणजे जे आपल्या ताज्या भाज्या आणि फळा यामधून मिळणारे जे अन्न आहे ते तेच आपले या आजारावर हे होऊ शकते, उपाय असू शकते. आता आपण बघितले की पोषण बागेचे किती सारे महत्त्व आहे. आता आपण पोषण बाग म्हणजे काय, आपल्या घराच्या परिसराब घरीच्या परिसराजवळ, घराभोवती, शाळेभोवती किंवा इमारतीच्या बाजूला जे पण जागा शिल्लक असते त्या ठिकाणी पालेभाज्याची लागवड करणे त्यालाच परसबाग असे म्हणतात. ही परसबागमध्ये कुटुंबातील सदस्यांच्या पौष्टिक गरजा आणि त्यांचे छोट्याशा जागेमधून उपलब्ध होणाऱ्या ताज्या भाज्या ची लागवड करणे त्यालाच परसबाग अशी म्हणतात. आता परसबागेचे महत्त्व काय आहे? परसबागेमुळे काय होते की आपल्याला रोज ताज्या भाज्या व फळे मिळतात. दुसरं म्हणजे त्याच्यामधून जे स्त्रियांना, महिलांना पौष्टिक पौष्टिक अन्न मिळते. दुसरं, आपल्या बा जर घरी पोषणबाग जर असेल तर लहान मुलांना पारंपरिक शेतीची माहिती मिळते आणि आपल्याला बाजारात भाज्या विकत घ्यायला जागा जावं लागत नाही, त्यामुळे पैशाची पण बचत होते. आता आपण पोषण बाग का करणं गरजेचं आहे? पोषण बागेमधील जे हे असतात आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या ज्या गरजा असतात फळांच्या आणि भाज्यांच्या, ते पुरवणे, त्याच्यासाठी परसबाग ही आपण लावली पाहिजे. परसबागेमध्ये काय होते की आपल्याला कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त फळांची लागवड करून आपल्याला ताजे भाज्या व फळे मिळतात. जसं आपण पोषण बागेचे जे म्हटलेलं आहे की गंगमा मॉडेल, जे हे असे मॉडेल आहे की त्यामध्ये सात वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीपाला लावण्यात येते. जसं आपण जर भाजीपाला मार्केटमधून आणला तर तो सर्वच प्रकारचा भाजीपाला नसतो. जसे आपल्या रोजच्या आहारामध्ये पालेभाज्या पण गेल्या पाहिजे, कंदवर्गीय भाजीपाला गेल्या पाहिजे, वेलवर्गीय गेल्या पाहिजे. तर अशा वेगवेगळ्या भाजीपालाचा समावेश नसतो, तो पोषण बागेमध्ये आपण लावलेला असतो. त्याच्यामुळे आपण त्याच्या रोजच्या आहारामध्ये वापर करून आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवू शकतो. आता ही पोषण बाग जे आहे ते कोणत्या जागी आपण उभारली पाहिजे? पोषण बाग ही आपण घराच्या अंगणामध्ये, पाठीमागच्या भागामध्ये जिथे सूर्यप्रकाश हा चांगला पडतो त्यामध्ये पोषण बाग ही उभारली पाहिजे. तसेच पोषण बागेमध्ये पाण्याची उपलब्धता असली पाहिजे. तसेच ही जी पोषण बाग आहे ही पूर्वेकडून दक्षिणेकडे या दिशेने असली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे या पोषण बागेमध्ये जे आपल्या घरामधील क काडी कचरा किंवा वेस्ट मटेरि मटेरियल आहे ते आपण खड्ड्यामध्ये टाकले पाहिजे. त्यासाठी बागेच्या दोन्ही बाजूंनी कंपोस्ट खत तया खड्डे तयार केले पाहिजे. त्याच्यामध्ये हे जे घरामधील काडी कचरा हे टाकून आपण कंपोस्ट खत तयार करू शकतो. दुसरं म्हणजे पोषण बागेच्या जी वार्षिक पिकं आहे म्हणजे बहुवार्षिक पीक आहे, जसे फळे झाले, जसं के केळी झाले, लिंबू झालं, जर अशा पिकांची जर आपण लागवड केली तर ते पोषण बागेच्या एका बाजूला त्याची लागवड केली पाहिजे, जेणेकरून त्याची उर्वरित जी जागा आहे त्याच्यावर सावली पडू पडणार नाही आणि जे आपण आंतरमशागतीचे कामे करू त्याच्यात अडचणी निर्माण होणार नाही. आणि दुसरं जर कमी जाग, त्याच्यामध्ये दोन प्रकार आहे, एक चौकोनी पोषण बाग आणि एक वर्तुळाकार. ज्यांच्याकडे जास्त जागेची उपलब्धता असेल तर त्यांनी चौकोनी पोषण बागेचा वापर केला पाहिजे. जर कमी जागा जर असेल तर वर्तुळाकार पोषण बाग आपण तयार करू शकतो. ते वर्तुळाकार पोषण बागेमध्ये सात दिवसाच्या सात भाज्या याप्रमाणे सात आडे करावे लागते आणि मध्ये सेंटरला तुम्ही केळीचे झाड ज्यांची कमी सावली पडते अशा मधोमध त्या पिकांची आपण लागवड केली पाहिजे. दुसरं म्हणजे जे पोषण बाग आहे ही उभारलेली पोषण बाग आहे ती सूर्यप्रकाश तर चांगला पाहिजे, पाण्याची उपलब्धताही पाहिजे. पोषण बागमध्ये कोणते कोणते प्रकार आहे भाज्यांचे, जसं मी तुम्हाला प सुरुवातीला सांगितलेलं आहे, पालेभाज्या झालं, पालेभाज्यामध्ये कोणते कोणते पालक, मेथी, संभार, कोथिंबीर, मेथ, शेपू अशा पालेभाज्या. दुसरं म्हणजे कंदवर्गीय भाज्या, ज्याच्यामध्ये कंदवर्गीय म्हणजे जसं रताळ झालं, आलू झाले, गाजर, मुळा ग या पिकांचा समावेश. नंतर वेलवर्गीय, सगळे वेलवर्गीय पिकांचा समावेश. नंतर गोबीवर्गीय पिकामध्ये जसं फुलगोबी झाली, पत्तागोबी झाली, नवलखोल झालं इत्यादी फळांचा समावेश. न तसेच फळभाज्यामध्ये टोमॅटो, मिरची, वांगे, टोमॅटो अशा वेगवेगळ्या भाज्यांचे प्रकार आपण त्या पोषण बागेमध्ये लावायचे आहे. आता फळे व भाज्यामधून कोणते जीवनसत्व आपल्याला मिळतात, जसं फॉस्फरस झालं, कॅल्शियम झालं, लोह झालं, जीवनसत्व अ आणि ब हे आपल्याला सर्व पालेभाज्यामधून मिळते. तसंच तुमचे जीवनसत्व क झालं, प्रथिने झालं, हे सर्व तुम्हाला फळभाज्या व वेलवर्गीय भाज्यामधून मिळते. आणि जे तुमचं कॅल्शियम झालं, लोह झालं, फॉस्फरस झालं, जीवनसत्व क झालं, हे सर्व तुम्हाला फळभाज्या पिकांमधून मिळते. हे झाले कोणत्या कोणत्या भाजीपालापासून आपल्याला कोणते पोषण तत्वे आपल्याला आहारात मिळतात. आता हंगामानुसार पोषण बागेमध्ये हंगामानुसार वेगवेगळ्या भाजीपालांची लागवड केली जाते. त्याच्यामध्ये सर्वप्रथम खरीप आणि पावसाळी हंगामामध्ये आपण साधारण ते त्या भाज्यांची लागवड हे जुलै ते ऑगस्ट महिन्यात करत असतो. या याच्यामध्ये आपण याच्या फळभाज्या आणि वेलवर्गीय भाज्यांची लागवड केली पाहिजे. फळभाज्यामध्ये माहीतच आहे तुम्हाला की वांगे, टोमॅटो, मिरची आणि वेलवर्गीयमध्ये दोडका, कारली, काकडी यांचा लागवड आपण खरीपमध्ये केली पाहिजे पावसाळ्यात. तसंच रब्बी हंगामामध्ये हिवाळ्यामध्ये आपण फुलवर्गीय म्हणजे पत्तागोबी झालं, फुलगोबी झालं, नवलखल झालं अशा पिकांची लागवड केली पाहिजे. त्यासोबतच पालेभाज्यांच्या लागवड पण आपण हिवाळ्यामध्ये केली पाहिजे. तिसरं म्हणजे उन्हाळ्या हंगामात लागवड करणारे पिके, यामध्ये फळ पिके आहे आणि वेलवर्गीय पिके आहे, यांची लागवड साधारणतः आपल्याला मार्च ते जानेवारीपर्यंत लागवड केली तरी चालते. आता लागवडीसाठी पोषण बागेमध्ये लागवडीच्या वेगवेगळ्या लागवडीच्या पद्धती आहेत. त्यामध्ये बीपासून लागवड करण्याची पद्धत, नंतर रोपे तयार करून लागवड करणे आणि तिसरं म्हणजे छाटी कल छाटी फांद्यापासून तया तयार केलेले रोपे लावणे. आता सर्वप्रथम बियापासून भाजीपाला लाग लावण्यामध्ये आपण जे वेलवर्गीय पिके आहे, काही फळांची पिके आहे, यांची आपण बीपासून लागवड करतो. दुसरं म्हणजे रोपे तयार करून लागवड करणे. याच्यामध्ये सर्व फुलगोबी आली, पत्तागोबी आली, तुमचे फळपिकं आले, फळभाजीपाला पीक आले, त्याच्यामध्ये टोमॅटो झालं, वांगी झाली, मिरची झाले, यांची रोपं तयार करून नंतर ते पोषण बागेमध्ये लागवड करायची. आणि छाटणीपासून तयार त्याच्यामध्ये पुदिना आणि शेवगा यांची छाटणी फांदीपासून तुम्ही लागवड त्याच्यामध्ये करू शकता. आता बियाण्याची निवड, जे पोषण बागेसाठी तुम्ही बियाणे निवडता ते विद्यापीठाकडून निवडलेले असावे किंवा खात्रीशीर अशा याच्या कंपनीकडून घेतलेले असावे. नंतर जे पोषण बाग आहे ते त्याचे व्यवस्थापन कसे करावे. जसं तुम्हाला पोषण बाग तयार करायची आहे तर मे महिन्यातच तुम्हाला त्याची आखणीही करावी लागते. आणि ब जे पोषण बागेचे जे जमीन आहे ते त्याचा आकार आहे हे जमिनीची उपलब्धता, मातीचा प्रकार, हवामानाचा प्रकार याच्यावर अवलंबून असते. त्यामुळे जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे की जर मोठी जागा असेल तर चौकोनी करायची आणि जर छो छोटी जागा असेल तर वर्तुळाकार आपण पोषण बाग करू शकतो. जे व पोषण बागेमध्ये बियाणे पेरा पेरणी करायची आहे त्याला सुरुवातीलाच बीज प्रक्रिया करून त्याची नंतर पेरणीही करावी. नंतर जे आपण पोषण बागेमध्ये भाजीपाला पिकाची लागवड करतो त्याच्यामध्ये हंगामानुसार आणि पौष्टिक घटानुसार वेगवेगळ्या पिकांची लागवड करावी, पिकांची फेरपालट करावी.
नवीन पिकाची लागवड करावी. तसेच आपलं व्यवस्थापन करताना पोषण बागेचे जर तुम्हाला पोषण बाग लागवड करायची आहे तर त्याच्या बाजूला तुम्हाला कुंपण करणे आवश्यक आहे. तर तुम्हाला चहू बाजूनं त्याचे कुंपण करणे आवश्यक आहे. आणि जे पोषण बाग लागवड करतो त्याच्यामध्ये साधारणतः एका बाजूला वेलवर्गीय असले पाहिजेत, एका बाजूनं फळपिके असले पाहिजेत. अशा प्रकारचे आपण त्याचं फळ बागेचं व्यवस्थापन हे करू शकतो. जसं आता पोषण बागेमध्ये आपल्याला खताचे कसे नियोजन केले पाहिजे, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे की जे आपण पोषण बागेमध्ये फळ व भाजीपाला लावतो त्याचा आपल्या डायरेक्ट त्याच्या सेवनामध्ये म्हणजे भाज्यांचा वापर केला जात असल्यामुळे त्यांचा रासायनिक खतांचा वापर न करता जैविक खतांचा वापर करणे गरजेचे आहे. त्याच्यासाठी काय करावं लागेल की पोषण बागेमध्ये दोन कंपोस्ट खताचे गड्डे करून ठेवावे. त्याच्यामध्ये जे पण तुमच्या स्वयंपाकघरामधील काडी कचरा असो किंवा जे वेस्टेज म मटेरियल आहे ते तुम्ही त्या पो कंपोस्ट खतामध्ये टाकून त्याच्यानंतर त्याच्यामध्ये शेणखताची स्लरी टाकून अशा प्रकारे तुम्ही कंपोस्ट खत हे तयार करू शकता आणि ते कंपोस्ट खत तुम्ही जैविक खत म्हणून तुमच्या पोषण बागेमध्ये वापर करू शकता. किंवा पोषण बाग ही साधारणतः गावाकडेच तयार केलेली जाते, त्याच्यामुळे गावामध्येही मोठ्या प्रमाणात सेंद्रिय खताचा शेत सेंद्रिय खत हे उपलब्ध असते. त्या सेंद्रिय खताचा आपल्या पोषण बागेमध्ये वापर करणं आवश्यक आहे. तसंच जे प पोषण बाग आहे ते आपण त्याच्या भाज्या आपल्या सेवनामध्ये करत असल्यामुळे त्याच्या रासायनिक फवारणी न करता किडी व रोग रोगीवर जर आपण दशपर्णी अर्क, जीवाणू जीवाणू यांचे जर फवारणी जैविक फवारणी जर केली तर ते चांगलं होऊ शकते. आणि जसं आपण जे म्हणतो की जैविक फवारणी करण्याचे रिझल्ट चांगले येत नाही, परंतु जर तुम्ही सुरुवातीपासूनच त्यांची जर फवारणी जर केली, जसं पंधरा पंधरा दिवसाने म्हणा किंवा दहा दिवसाने जर त्यांच्या फवारण्या जशा वरच्यावर जर चालू ठेवल्या तर तुमच्या तुम्हाला त्याचे चांगले रिझल्ट येईल. तुमच्या जे फळपिकांमध्ये किंवा पालेभाज्यामध्ये शायनिंग निर्माण होऊन कीड व रोगाचा प्रादुर्भाव हा कमी होऊ शकतो. आम्ही आमच्या कृषी विज्ञान केंद्र साकोली येथे जैविक फवारणी करूनच पोषण बाग आणि भाजीपाल्याची लागवड केलेली आहे आणि कोणत्याही रासायनिक फवारणी न करता चांगल्या प्रकारचे उत्पन्न हे घेतलेले आहे.
जसं आपण सुरुवातीला सांगितलं की ज्यांच्या ज्या महिलांकडे परसबाग तयार करण्यासाठी जागा नसेल तर त्यांनी टेरेस गार्डन आपल्या छतावर परसबाग तयार करू शकतो. त्याच्यासाठी तुमच्या रिकामी टपांचा वापर करू शकता, रिकामी बादलींचा वापर करू शकता किंवा पॉलिथिनच्या मोठ्या वापर करून तुम्ही वेलवर्गीय पिकं म्हणा किंवा पालेभाज्या चा पिकांचा समावेश करून तुम्ही टेरेस गार्डन हे करू शकता. न त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये वेलवर्गीय पण चांगल्या प्रकारचे टेरेस गार्डनमध्ये येऊ शकते. पालेभाज्या म्हणा, फळभाज्यांपैकी तुम्ही वांगे लावू शकता, मिरची लावू शकता. अशा प्रकारची टेरेस गार्डन तुम्ही छोटीशी आपल्या याच्यावर तयार करू शकता. जसं आपण टेरेस गार्डनचं जे म्हटलेलं आहे की तुम्ही टेरेस गार्डन करू शकता, त्याच्यामध्ये जे तुम्ही ग्रो बॅग वेगवेगळ्या भाजीपालानुसार वेगवेगळे मिळत असतात, त्याचा जर आपण वापर केला तर ते पण चांगले रिझल्ट देऊ शकतात. त्याच्यामध्ये आपण मातीच्या सोबतच त्या वेगवेगळे माध्यम पण वापरणं गरजेचं आहे. जसं मातीचे माती पण असली पाहिजे, त्याच्यामध्ये गांडूळ खताचा समावेश असला पाहिजे, त्याच्यामध्ये थोडे शेणखत असले पाहिजे. तर या सगळं मिश्रण आणि थोडंफार कोकोपीट जर असेल तर त्याचाही त्याच्यामध्ये हे करून सगळे जे मातीचं माध्यम आहे सगळं मिक्स करून तुम्ही जर त्याच्यामध्ये जर लागवड केली तर तुमची पोषणबाग ही चांगली तयार होऊ शकते. दुसरं म्हणजे त्याच्यावर तुम्ही जैविक फवारणी करू शकता. निंबोळी अर्क म्हणा, दशपर्णी म्हणा, यांची तुम्ही फवारणी करून विषमुक्त भाजी आपण हे खाऊ शकतो. जसं आपण पोषण बागेमध्ये जे पण भाजीपाला लागवड करतो ते बिना रासायनिक आणि ताजे असतात. त्याच्यामुळे काय होते की रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी चांगले असतात. म्हणून आजकाल कसं झालं की प्रत्येक गावामध्ये किंवा शहरामध्ये पोषण बागेचे पोषण बाग ही मोठ्या प्रमाणात केली जात होती. फार पूर्वी कसं होतं की जे महिलांना जे आजार होत होते ते या पोषण घटकाच्या कमीपणामुळे होत होते आणि त्याच्यामुळेच काय झालं की सरकारने आता या पोषण बागेच्या वर भर दिला आहे आणि वेगवेगळे मॉडेल तयार करण्यात आलेले आहे. तसेच महिला बचत गटांना किंवा गावामध्ये कंपल्सरी केलेलं आहे की पोषण बाग ही तयार करावी, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या लावाव्या, जेणेकरून जे आपलं जीवनसत्व आणि रोगप्रतिकारशक्ती वाढायला पाहिजे, जे मुलांमधलं कुपोषितपणा कमी व्हायला पाहिजे ते कमी होण्यास मदत होईल. त्यासाठी आपल्या वेगवेगळ्या गटामार्फत महिलांच्या पोषण बाग तयार करतात, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भाजीपाला लावतात आणि त्याची चांगली जोपासना करून ते त्यांच्या जीवना आरोग्यामध्ये त्याचा वापर करून त्यांचं जीवनमान हे सुधारतात. दुसरी गोष्ट म्हणजे जसं ज्यांच्याकडे जास्त जागा उपलब्ध असेल तर ते जास्त प्रमाणात त्याच्यात भाजीपालाची लागवड करतात.
ते घरापर्यंत सीमित न राहता बाहेर त्याची विक्री करतात. त्याच्यामुळे त्यांच्या आर्थिक खर्चातही भर येतो. दुसरं गोष्ट म्हणजे जे पोषण बाग जे आहे ते जसं आता आपण जे म्हणतो की पाण्याची प्रश्न हा बिकट होत चाललेला आहे, त्यामुळे कमी पाण्यामध्ये कसं आपण पोषण बाग तयार करू शकतो, त्यासाठी घराच्या बाजूला जी पोषण बाग असते आपल्या घरच्या सांडपाण्यावर त्याचे योग्य जर पाण्याचे नियोजन केले तर त्याच पाण्यावर आपण पोषण बाग ही चांगल्या रीतीने तयार करू शकतो आणि पाण्याची पण बचत होईल आणि आपलं पोषण बाग पण चांगल्या प्रकारे तयार होऊ शकते.